नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक डिश बघणार आहोत की जे आम्ही फनफेअरमध्ये भाग घेतला आहे. तर तिथे आम्ही आज एक Kheema Pav ठेवणार आहोत. तर त्यासाठी आपण आत्ता Kheema बनवतोय. संध्याकाळचा तो व्हिडिओ पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता इथे मी 3 किलो Kheema घेतलेला आहे. हा बोकड्याचा Kheema आहे, म्हणजे मटण आहे. त्याच्यामध्ये आपण आता काय काय वस्तू घालायच्या त्या बघूया. इथे आपण घेतले आलं लसणाची पेस्ट, इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर, पुदिना, ते घालतोय आपण हळद, लाल तिखट, यामध्ये घालतोय आपण दही, चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे सगळं मिक्स करणार आहोत आणि साधारण 3-4 तास तरी आपण हे असंच ठेवणार आहोत. तर आता हे चमच्याने मिक्स काही बरोबर होत नाही, त्यासाठी मी हातानेच मिक्स करते, कारण बऱ्याच गोष्टी हाताने मिक्स केल्या तरच व्यवस्थित होतात. तर आपण हे सगळं व्यवस्थित याला लावून घेऊया. इथे आपण हे सगळं लावून ठेवलेलं आहे. आता आपण झाकून ठेवूया. साधारण आपण 2 ते 3 तास ठेवणार आहोत. इथे आपण आता मसाला करतोय खिम्यासाठी. तर इथे मी जवळजवळ 8-10 कांदे घेतलेत, हे असे लांब लांब चिरून घेतलेत आणि आता आपण ते तेलामध्ये परतून घेतोय. बघा, आपला कांदा छान लाल झालाय. आपण हे वाटण करतोय. तर आता आपण कांदा काढून घेऊया. तुम्ही म्हणाले 3 किलो खिम्याला एवढूसा कांदा, पण आपण फोडणीत पण कांदा घालणार आहोत, म्हणून मी वाटणात कमी घेतलाय. आपण हा आता कांदा काढून घेऊ. पण आता याच कढईमध्ये खोबरं भाजून घेणार आहोत.
इथे बघा आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खोबरं काढून घेऊया. इथे मी गॅस परत चालू केला आहे. 1 चमचा तेल टाकलं आहे छोटंसं, त्यामध्ये आपण घालणार आहोत एक तमालपत्र, एक जायत्री, एक मसाला वेलची आणि 2-3 लवंगा आहेत आणि 2-3 मिरी आहेत. हे आपण परतणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे घेणार आहोत 2 चमचे धने. आपल्याला हे नुसते शेकून घ्यायचे. आपण हे वाटणामध्ये टाकणार आहोत. गॅस बंद करूया. आता काढून घेऊ ते. इथे अजून आपण घेतोय कोथिंबीर. ही कोथिंबीरची देठं मी मुद्दाम घेतलेली आहेत, जाडी जाडी. ही फेकायची नाही, ह्याच्यामध्ये पण चांगले सत्व असतात. तर मुद्दाम मी जाडे देठं वाटणामध्ये घेतलेत. तर आपण हे गार झालं का वाटून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 मोठे लसणाचे कांदे होते ते आणि चांगलं एवढं एवढं मोठं आलं असं घेतलं आहे. आणि हे आता आपण आलं लसणाची पेस्ट करून घेऊ. इथे आपली आले लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण हे जे वाटण काढलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. कोथिंबीर, कांदा, खोबरं आणि आता आपण हे बारीक वाटून घेऊया. हे जास्तीचंच आहे थोडंसं वाटण, लागलं तर आपण वापरणार, नाही तर मग आपल्याला ठेवता येईल असं. हे बघा इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. एकदम बारीक केलं आहे आपण, सॉरी एकदम बारीक नाही, थोडंसं जाडसर ठेवलं आहे. तर आता आपण मी इथे गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण जे मगाशी 2-3 तासापूर्वी जे Kheema आपण मसाला लावून ठेवला होता तो आपण पहिले शिजवून घेणार. इकडे आपला कांदा छान लाल झाला आहे, पण त्यामध्ये आता हा Kheema घालून शिजवून घेऊया.
आपण हे सगळं मिक्स करून याच्या साधारण 3-1 शिट्ट्या काढूया. हे बघा, इथे आपलं Keema छान शिजला आहे. तर आपण आता हा पातेल्यात काढून घेऊया. मी 2 भागांमध्ये करणार आहे, कारण एवढं होणार नाही एका भांड्यामध्ये. तर मी अर्ध कुकरमध्ये आणि अर्ध ह्या पातेल्यामध्ये करणार आहे. तर आपण अर्धा काढून घेऊया. इथे आपण गॅसवरती कुकर ठेवला आहे. मी अर्ध कुकरमध्ये करणार आहे आणि अर्ध पातेल्यामध्ये करणार आहे. तर इथे आपण आता गॅस कुकर तापला आहे, आपण घालूया तेल. आणि तिथे मी 1 चमचा बटर पण घालते. आपलं तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये घालूया आपण तमालपत्र. आपण मगाशी वाटण्यात पण घेतलं होतं. एक थोडा छोटा दालचिनीचा तुकडा आहे, एक मसाला वेलची आणि 2 लवंगा आणि 3-4 मिरी घेतली आहे. तर आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. मी अर्धा घालते, अर्धा मला दुसऱ्याकडे करायचं आहे ना, दुसऱ्या पातेल्यात, त्याच्यासाठी ठेवते. इथे अर्धे घातले टोमॅटो. इथे मी 5 टोमॅटो घेतले होते. आपल्याला हे कांद्याबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे. पण एवढं मोठ्या पातेल्यात होणार नाही, माझ्याकडे पातेलं छोटं आहे म्हणून आपण हे 2 भागांमध्ये करतोय. तर हा टोमॅटो आणि कांदा हे पूर्ण एकजीव झाले पाहिजे. आपण त्याचबरोबर इथे घालतोय आलं लसणाची पेस्ट 2 चमचे, ती पण आपण मिक्स करून घेऊ.
इथे मी कोथिंबीरच्या जाड देठं घेतली आहेत, की जी आपण टाकून देतो, ती पण मी याच्यामध्ये घालणार आहे. खूप छान लागतं, तुम्ही कधी केलं तर वापरून बघा. एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचं त्यांना. इथे आपला कांदा आणि टोमॅटो छान लाल झालेत बघा. कांदा पण छान लालसर झालाय आणि टोमॅटो पण. तर आपण त्यामध्ये मी तुम्हाला आत्ता म्हटलं जसं कोथिंबीरचे जे दांडे आहेत ते मी बारीक चिरून घेतले, ते आपण घालतोय. इथे आपण काश्मीरी लाल मिरचीची पावडर घालतोय, ही तिखट नाहीये. त्याचबरोबर आपण इथे मगाशी जे वाटण केलं होतं ते आपण वाटण घालतोय. आपण इथे घालतोय थोडी हळद, मी कमी घातली होती जरा. आणि आपला हा घरचा मसाला, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. चमचे छोटे आहेत त्याच्यामुळे असं वाटत असेल. आणि इथे आपला हा गरम मसाला. आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं मीठ, नंतर आपण चव बघून परत त्याचं त्या कमी जास्ती करू शकतो. आपण शिजताना मॅरिनेट करताना लावलं होतं आपण मीठ, त्यामुळे आपण थोडंसं घालतोय. आपल्याला हे मसाला शिजवायचा आहे, त्यासाठी आपल्याला जे काही पाणी लागणार आहे ते आपण जे खिम्याचं पाणी आहे तेच घालणार आहोत, दुसरं नाही घालत आहे. हा आपला मसाला चांगला शिजू देऊ. इथे बघा आपलं छान मसाल्याला तेल सुटलंय.
तर आपण याच्यामध्ये अर्धा Kheema घालून घेऊया. गॅस बारीक करते. थोडंसं पाणी घालते, म्हणजे आपल्याला साधारण हा असाच पाहिजे पावाबरोबर खायला, पडला पाहिजे थोडासा वॉटरी. तर आपण थोडंसं पाणी घालू याच्यात. पाणी गरम करून घेते आणि मग घालते. आपण याला छान उकळी येऊ देऊ. उकळी आल्यानंतर आपण टेस्ट बघू शकतो काय कमी जास्ती आहे, त्याप्रमाणे आपण तिखट मीठ वाढवूया. मी थोडंसं पाणी घातलंय कारण आपल्याला मसाल्याला छान उकळी आली पाहिजे आणि मसाल्यामध्ये ते छान मुरलं गेलं पाहिजे. आता मी बाजूच्या गॅसवरती ठेवते. हे बघा, आता पातळ दिसतोय पण तो नंतर थोड्या वेळाने घट्ट होईल. इथे बघा आपला Kheema बनवून तयार झालाय. मी दोन्ही नंतर एकत्र केला. आपला हा 3 किलो Keema आहे. ब्रेड बरोबर द्यायचा आहे म्हणून मी थोडासा पातळ ठेवलाय, पण ते थोड्या वेळाने घट्ट होईलच तो.
नाही. इथे आम्ही एका सोसायटीच्या फनफेअरमध्ये हा स्टॉल लावलेला आहे, Keema Pav आणि मिंट मोहितो. तर इथे आम्ही त्याचं प्रेपरेशन केलं आहे आणि हे बाकीचे सगळी गर्दी आहे इकडे.
बाकीचे फूड स्टॉल्स पण आहेत, क्लोदिंग स्टॉल्स आहेत.